सुप्रभात मंडळी, मी आहे ओमकार पवार. साईज बघा डेंग्याची.
पडल्यावर पण त्याच्या हे थांबलो असं.
हे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि त्या साईडला 3 आहेत. तीन नारळ काढले दादा. मनीष काढतो नारळ. काय काय झेपतोय काय हा? तो तू हार मानली.
हार नाही मला आपल्या
सुकलेले आहेत हे. आता आम्ही चाललो सगळेजण सड्यावर. अभो भंगारवाला इथून आम्ही रात्री इथे कोण आला ना बांदेश्वर
पुन्हा पॅकिंग कर पावसाला.
हे वरून आता मारामारी चालली इकडे. एकमेकांना ह्याचं बोलून झालं वाटतं. अरे 100च्या स्पीडने वादळ येणार आहे.
पाहू शकता तुम्ही ब्लॉगरची बायको.
अरे बीच हे madban beach आहे. कसं आहे का पाणी बघा, पाणी बघा. सुप्रभात मंडळी, मी आहे ओमकार पवार आणि स्वागत आहे तुमचा माझ्या कोकण ब्लॉगमध्ये. आम्ही जे काल खेकडे पकडलेले ना त्याचे डांगे तोडतोय सुजन.
पण नाही एवढा ते माहिती ना
दाखव रे इकडे, व्हिडिओ दाखव.
सुस्त सुस्त
झालंय, तोडलंय पण
थांब, तोडताना का थांब.
दाखव डेंगा, दाखव रे भाई, साईज दाखव डेंग्याची.
आवाज पीठ काय टाकतोय त्याच्यात?
ए डेंगा दाखव त्याला.
बाई चावतो तो ते.
हा, इकडे बघ, इकडे.
पडल्यावर पण त्याच्या हे थांबलो असं दाखव ओमकार.
साईज बघा डेंग्याची,
त्याला
कोण नाही तिकडे, कोण नाही तिकडे.
डेंग्याची साईज बघा.
त्याला असं दाखव ना, इकडे दाखव ना.
गर्दीच झाली आहे इकडे फुल.
दाखव दाखव जरा दाखव दाखव.
हे बघ, खाली बघ, हे बघ.
मामा बघ, मामा व्हिडिओ बनवतोय.
तो जिवंत असतो नंतर पण बाई.
दाखव जरा, बाहेर काढून दाखव जरा.
हे त्याचे डेंगे पण जिवंत असतात.
हा
सगळं जिवंत असतं, ते कापलास तरी तो हालत असतं.
हा.
हे जे काल पकडलेले आमच्या कुर्ल्या आहेत,
कमी आहेत बाय. त्याच्यात ते डोकं पण असेल बघ, जिवंत बघ.
तुम्हाला जर बघायचे असेल तर तुम्हाला ह्याच्या आधीची व्हिडिओ बघावी लागेल.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तो व्हिडिओ मध्ये आहे तो रे.
तिस्मार खान.
दोन दोन नाही तीन साईज आहेत ना मोठ्या. का बोलतो तू?
या या.
बाबा रे, काय चिक्कल असा आडच.
आणि मी आता नारळ काढतोय गडकीने. बघा हे आमची नारळाची झाडं आहेत. हे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि त्या साईडला 3 आहेत. तर पाऊस पडल्यामुळे ना हे पूर्ण स्लिपरी झालं एकदम, चढू शकत नाही वरती. जर पाय बी सटकला ना तर पडू शकतो आपण. आणि इकडे मी असं ते जुगाड केला टाय बांधून.
तीन नारळ मी काढलेले आहेत आता. आता मनीष काढतो नारळ.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
अरे काठीत वर जात नाही पास. डोक्यात पडा.
काढ काढ भाई काढ.
अरे डोक्यात पडा.
वो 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 ए.
खत्म.
काय काय छिपतोय काय हा? हं?
भाई स्टोन वाला आहे तो.
बोल, तू हार मानली.
हार नाही मानत, आपल्याला दिसत नाही वरचा.
हा मग तिकडे जा ना, तिकडची काढ ना, ती जवळ पण आहेत, हाईटला पण जवळ आहेत. मयूर काढतो नारळ. हा एक पाडलेला आहे मयूरने, घे. हो दुसरा पडलेला आहे. मनीषला बोललो इकडचे काढ करून, मनीषने काढला नाही. एवढे मी नारळ काढले आहेत, हे सुकलेले आहेत, हे सिंगापुरी आहेत आणि हे जे हिरवे आहेत ना ते शेळी नारळ आहेत. आता आम्ही चाललो सगळेजण सड्यावर, म्हणजे इथून जाणार आम्ही माडबनच्या सड्यावर, तिथून खाली उतरणार आहे. माडबन गावात नाही जाणार आम्ही, माडबन बीचला, आणि तिकडून परत बाकाळे बीचला जाऊन बाकाळच्या सड्यावर जाऊन तिकडनं परत आम्ही खाली उतरणार आमच्या घरी. आणि माझ्याबरोबर आहे भूषण, सुजन आहे, अथर्व आहे, मनीष आहे, मयूर आहे, निकिता आहे, कामिनी आणि श्रेया, रिया आहे, रिया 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 अभो भंगारवाला.
दीदी श्रेया आहे.
आमच्या गावात ना एक तळ आहे, तिकडे आलो आहे. तर कालपर्यंत ते तळ भरलं नव्हतं, पण आज ते तळ भरून वाहत आहे. बघा हे दिसतं ना हे पाणी, बघा अशी पायवाट आहे. हा एकदम वरचा व्ह्यू आहे.
हे ती कुर्ली दाखव, एक कुर्ली दाखव ओंकार.
खया
त्याची दगडाखाली, दांडी खाली दोन दगडाच्या महत्वाचं गॅपी.
दांडी खाली, दांडी खाली.
हो बघा इथे इकडे कुर्ली दिसते तुम्हाला, कुर्ली.
अरे लावड्या कडा ती.
आता हे पाणी सध्या हिरवं आहे, जमा झालेलं पाणी आहे. अजून हे भरलं ना की हे पाणी पूर्ण बाहेर पडणार.
आणि ते ना आमच्या गावातला ना एक पायवाट बनवलेली आहे आणि ही पायवाट आहे ना ॲक्च्युली ना इथे पूर्ण पाणी भरतं पावसाळ्यात या साईडला. पुसतं तुम्ही, आपण आपलं घर तिकडे आहे त्या साईडला आणि तिकडनं आम्ही इकडे आलो आहे. इथे आमचं तळ आहे आणि इथून आता आम्ही सरळ सडा येईल तर सड्यावर चढून आम्ही सड्यावर जाणार आहे. आणि इकडून आहे ना पूर्ण पूर्ण पाणी पाणी दिसतं, तुम्ही बघू शकता.
बाकाळे गाव दिसतोय, बोल भाई.
पूर्ण बाकाळे गाव दिसतं. आणि मग रस्ता बघा कसा, बाजूला गडगा आहे, साईडला गडगा आहे आणि मधून रस्ता गेलाय. रात्री रात्री इथे कोण आला ना त्याची पूर्ण वाट लागून जाईल, कारण की इथे लाईट बीट काय नसते. बाजूला पूर्ण झाड आहे, बाजूला पूर्ण झाड आहेत आणि इकडे पण झाड आहेत.
जंगल आहे.
आणि या सड्यावर आहेत ना वाघ, डुकरं, शाईंदर, कांडीचोर सगळेजण फिरत असतात. इथून बाहेर पडलो ना आपण की मोकळा सडा लागतो. हा सडा आहे, सडा माडबनचा सडा आहे. आणि हे बघा आता इकडून आल्यानंतर आहे ना सडा संपला. आता हे सड्यावरनं डायरेक्ट डांबरी रस्ता आलाय. हा जो रस्ता गेला ना डायरेक्ट मेन रोडला गेला रस्ता आणि इथून आपल्याला खाली जायचं आहे. हे पूर्ण माडबन गाव आहे आणि खाडी आहे छोटीशी आणि खाडीच्या लागून छोटंसं एक मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो मी मंदिर.
आंघोळ केल्यासारखीच वाटते पण.
हा जा, तू तर सर्वात बुरशी वाटतेस.
हे बघा इथून आपण खाली आलो ना की हे मंदिर आहे.
सर्वात बुरशी तूच वाटते.
हे बघा हे मंदिर आहे, बांदेश्वर देवस्थान आहे, श्री बांदेश्वर देवस्थान माडबन. तुम्हाला दिसतं की नाही मला माहिती नाही. हे बघा बांदेश्वर देवस्थान माडबन. आतमध्ये मी जात नाही, बाहेरनंच तुम्हाला दाखवतो. आणि याच्या साईडला जो व्ह्यू आहे ना, हा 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 खतरनाक आहे, खतरनाक. आणि इथे ना, इथे बघा कुर्ल्यांचे ना जाळे ठेवलेले आहेत.
काल आपण पकडले त्याच्यातले.
काल त्यानेच आपण कुर्ल्या पकडल्या. आणि या साईडला ना बघा, ह्या साईडला तुम्ही मंदिरचा व्ह्यू बघा, कॉर्नरला मंदिर आहे आणि साईडला पूर्ण खाडी आहे.
पुन्हा पॅकिंग मारते आपलं.
बघा इथे हा जो आहे ना हा माडबन ST stop आहे. आणि इकडे माडबनची लोकं इकडनं उतरतात आणि इकडून गावात जातात. तर हे जे आहे ना हे मेन माडबन गाव आहे.
हे बघ, हे मेले भिजायचं सोडून
त्यांना छत्री द्या.
पाऊस आहे ना, पाऊस खूप जोराचा पाऊस पडतोय आणि यांची मारामारी चालली आहे इकडे, एकमेकांना भिजवतायत. <laughs> हा बघा सेफ झोन, सेफ झोन. ए याचा फोन कट केला वाटतं, तर बोलून झालं, याचा बोलून झालं वाटतं.
अरे
<laughs> इकडे आमच्या लेडीज बिंदास भिजतायत, त्यांचं काहीतरी वेगळंच चाललंय.
तुम्ही वाचा, आमका तो ऑफिस नाही जमणार.
समुद्री कासव इकडे येतात अंडी टाकण्यासाठी.
लाटाबो ए लाटाबो ए कॅन्सल, बाकायत जाऊ दे कॅन्सल.
आणि इकडे ही सुरूची पण आहे, सगळी सुरूची झाडं आहेत इकडे. आणि समोर जो आहे ना तो समुद्र आहे, माडबन समुद्र. आज तारीख किती आहे?
समुद्रात चालू आहे.
आज तारीख किती आहे?
आज तारीख 22, 24 ला येणार आहे.
आज 22 तारीख आहे. भूषणचं म्हणणं असं आहे की 24 तारखेला, 24 मेला 100च्या स्पीडने वादळ येणार आहे.
हा हा वादळ.
सकाळी सकाळी किती वाजता येणार आहे?
7 वाजता.
सकाळी 7 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत कंटिन्यू वादळ असणार आहे 100च्या स्पीडने.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
पाहू शकता तुम्ही ब्लॉगरची बायको.
ओके, तिकडनं आपण निघालो आहे आणि त्या साईडने आपण जाणार आहे त्या बीचला, बाकाळे बीच. हे madban beach आहे, त्या साईडला बाकाळे बीच आहे. तिकडनं आपण वरती चढावर जाऊन चढून परत आपल्या घरी जाणार आहे. वारा जोराचा असल्यामुळे ना शूट नाही करता, ते पाऊस पण पडतोय. बघू शकता तुम्ही, फुल एकदम मोकळा बीच आहे, एकदम एकदम मोकळा बीच आहे
ए भाई, यांचं काय डिस्कशन आहे? बोलतात माडबन बीच नाही.
माडबन बीच हा.
जेवढं तिथे दिलंय माडबन
आणि तिकडनं आपण चाललो आपण आपल्या बाकाळ्या बीचला. तर त्या साईडने आम्ही या बीचवर आलेलो आहे. हे जे आहे ते बाकाळा बीच आहे आणि तिथे बघू शकता.
आहे बाकाळे बीच, आमच्या गावचा बीच.
तर आम्ही या साईडला आलो आहे. तिथे हळू ये,
अरे चप्पल घाले, पाय कापते.
ए चप्पल घाल. हो, इकडनं आम्ही या साईडने आलो आहे. थोडं पाणी जास्त आहे.
अरे भरती लागली, लाट आली मोठी, चले.
हे लवकर ये. आमचा आज फुल ॲडव्हेंचर झाला, ॲडव्हेंचर.